नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. राजकीय वारी या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील वडगाव येथील सत्यवान ओंबासे यांच्याकडे आलेलो आहोत. खरं तर आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते सत्यवान ओंबासे यांच्या शेतातील आहे. आणि खरं तर आज शेतात बसून मुलाखत घेण्याचं कारण आहे ते स्वतः शेतकरी आहेत, इंजिनियर आहेत, शेतकरी आहेत. आणि शेतकरी असून सुद्धा आणि इंजिनियर असून सुद्धा खरं तर त्यांनी राजकीय वारीत सहभागी होण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर निर्णय घेतलेलाच नाही तर प्रत्यक्ष त्यांनी लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. विशेष म्हणजे विधानसभेला त्यांना 3 नंबरच्या म्हणजे 3 क्रमांकाचं मतदान त्यांनी घेतलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना सर्वच प्रेक्षकांना एक प्रश्न पडलेला असतो की खरं तर का त्यांना राजकीय वारीत सहभागी व्हावं वाटलं? खरं तर या प्रश्नाचं उत्तर आपण घेणारच आहोत. पण राजकीय वारीत सहभागी झाल्यानंतर त्यांनी निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत आणि निवडणुकाच्या प्रक्रियेतून ते आलेले आहेत. खरं तर अजून एक खरं तर त्यांच्या खरं तर ही लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. खरं तर मैदानात उतरणं हे महत्त्वाचं असतं हारजीतपेक्षा, आणि हा त्यांच्या जीवनातील एक अविस्मरणीय क्षण आहेच. त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर माण तालुक्यासाठी हा एक आनंदाचा आणि अविस्मरणीय क्षण आहे. खरं तर शेतकरी आणि इंजिनियर सारखा तरुण मुलं राजकीय क्षेत्रात उतरतात, राजकीय वारीत सहभागी होतात, हा तरुणांना एक आदर्श आणि प्रेरणादायक व्यक्तिमत्व आहे. नुकतीच त्यांची न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. खरं तर सत्यवान ओंबासे यांना सर्वजण आबा म्हणतात. आबांचं आपण त्या निमित्तानं अभिनंदन केलेलं आहे आणि करणार आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि येणाऱ्या आता नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि त्यानंतर स्थानिक स्वराज्य म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक होणार आहेत आणि त्यानंतर ग्रामपंचायतीची निवडणूक आहे. खरं तर हा पूर्ण जो कालावधी आहे तो निवडणुकीचा कालावधी आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आबांच्यावर सोपवलेली आहे. आणि स्वतः खरं तर आपण असे त्यांना विचारणार आहे की आबा, ह्या निवडणुका लागलेल्या आहेत, झेडपी असेल, Panchayat Samiti आहे, या निवडणुकीमध्ये तुम्ही स्वतः सहभागी होणार आहात का? त्याही पुढे जाऊन त्यांना ह्या प्रश्नाचे उत्तर विचारणार आहोत की वडगावसारख्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का? अशा विविध प्रश्नांची आज आपण त्यांच्याशी मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत. नमस्ते आबा.
नमस्कार.
माणदेश भूषणमध्ये तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे.
धन्यवाद.
आबा, खरं तर पहिलाच प्रश्न पडलेला आहात की तुम्ही इंजिनियर आहात.
बरोबर.
आणि खरं तर इंजिनियर म्हटलं का प्रश्न सर्वच प्रेक्षकांना पडलेला आहे.
बरोबर.
की का तुम्हाला म्हणजे राजकीय वारीमध्ये सहभागी व्हावं वाटलं, त्याचं काय कारण असावं?
त्याचं एक असं कारण नाहीये, कारण अनेक आहेत. सर्वप्रथम मी इंजिनियर आहे, मी इंजिनिअरिंगची डिग्री घेतली. त्यानंतर मी पुण्यामध्ये सर्व्हिसला होतो, चांगल्या कंपनीमध्ये कामाला होतो. ते काम करत असताना मध्ये कोविड पिरियड आला, कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये आमची आई सिरियस होती आणि तिच्यामुळं मी गावाकडे आलो. आणि गावाकडे आल्यानंतर मी एक वेगळा उपक्रम जरा थोडासा त्या कोरोना काळामध्ये कृषी संदर्भात कोणाच्या घरी जाता येत नव्हतं, कोणाला भाजी आणता येत नव्हती, कुठं दूध आणायला जाता येत नव्हतं किंवा कुठं स्वतःच्या काय गोष्टी ज्या असतात ते स्वतःच्या स्वतः करायला लागल्या. आता बघताय तुम्ही माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये मी गायींचं पण हे केलेलं आहे, नंतर गायींचा चारा केलेला आहे, गाई स्वतः सांभाळतो.
सारा केलेला आहे.
तसंच मी शेती स्वतः आवडीनं करतोय, कारण याच्या अगोदर जास्त शेतीमधलं माहिती नव्हतं, परंतु शेती मी कोरोना पिरियडमध्ये करायला लागलो, कारण आपल्याच वस्तू आपल्याला पिकवायच्या होत्या आणि आपल्याच आपल्याला खायच्या होत्या. मग त्या पिरियडमध्ये मला जे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत किंवा जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते शेतकऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांचे प्रश्न हे लोकांपर्यंत किंवा शासनापर्यंत, सरकारपर्यंत मांडले जावेत आणि ते मांडण्याच्या दृष्टीनं मी ह्या राजकारणाकडे वळालो.
म्हणजे असं वाटलं की बाबा शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून आपल्याला प्रतिनिधित्व का
बरोबर, शेतकरी पुत्र, आपण स्वतः शेतकरी पुत्र तर आहोत, परंतु शेतकऱ्यांच्या आता त्या पिरियडमध्ये मी गायी वगैरे पाळल्या होत्या, सांभाळल्या. अजून पण माझ्या गायी आहेत, पण गायीच्या दुधाला जो भाव होता तो मग गायीचा खर्च किती होतो, चाऱ्याचा खर्च किती, त्याचा ह्याचा पशुखाद्याचा खर्च किती आहे, परत न बाकीचा सगळा जो इतर खर्च किती आहे, मजुरी किती आहे, ते सगळं जाऊन शेतकऱ्याच्या हातात काय राहतं, हे जेव्हा मी स्वतः फील्डमध्ये उतरलो तेव्हा मला ते समजलं की ह्याच्यामधले म्हणजे त्याचा जो दुधाचा भाव आहे तेव्हा 20 का 22 रुपये दुधाचा भाव होता. मग त्यासाठी पण आम्ही आवाज उठवला. वेळोवेळी मी वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे. मी स्वराज सेना पक्षाचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून पण काम केलेलं आहे, प्रवक्ता म्हणून काम केलेलं आहे महाराष्ट्र राज्याचा. परंतु ते जे प्रश्न आहेत, ते शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते योग्य पद्धतीने मांडता यावे, ते प्रश्न व्यवस्थित आपल्या लोकांपर्यंत पोहोचवता यावे, या दृष्टिकोनातून मी या राजकीय क्षेत्रामध्ये वळालो. तसं बघायला गेलं तर माझी कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, अजिबात कोणी ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाहीत माझ्या घरचे.
घरात आई वडील कोण
परंतु तरी पण मी स्वतः खासदारकी लढवली, मी आमदारकी लढवली. खासदारकीला मला चांगल्या पद्धतीचं मतदान झालं, आमदारकीला मला चांगल्या पद्धतीचं मतदान झालं. हे मतदान मला लोकांनी म्हणजे माझ्या मान खटावमधल्या किंवा माडामधल्या किंवा माढा मतदारसंघातल्या लोकांनी दिलेलं मला एक आशीर्वाद होता. आणि तो आशीर्वाद कुठल्याही लालसा न दाखवता, म्हणजे कुठलाही एक रुपया मी कुठल्या म्हणजे खर्च न करता मी हे लोकांनी मला एक 3 नंबरचं वोटिंग मला जे आज दिलेलं आहे ते विधानसभेला, तर त्या लोकांपर्यंत मी पोहोचलो होतो, त्यांच्या समस्या मी जाणून घेतल्या.
म्हणजे खर्च न करता. हा, विधानसभेला.
आजही माझे बरेचसेच मान खटावमधले लोक आहेत की जे मित्र आहेत. मी त्यानंतर माझं मी कृषीचा प्रोजेक्ट एक चालू केला की ऑर्गॅनिक सेंद्रिय शेती म्हणून एक प्रोजेक्ट चालू केला की सेंद्रिय शेती म्हणजे कसं की रासायनिक शेतीमध्ये खर्च जास्त आहे, उत्पादन कमी आहे. सेंद्रिय शेतीमध्ये खर्च कमी आहे आणि उत्पादन जास्त आहे. कारण मी स्वतः ते केलं, मी कांदा लागवड केली, माझी डाळिंब आहे, नंतर मी सगळ्या प्रकारची पिकं, मी भाजी, मेथी, कोथिंबीर वगैरे त्याचे भाव दर वगैरे हे सगळं मी केलेलं आहे. प्रत्येक बाजारपेठेमध्ये प्रत्येक ठिकाणी मला लोक ओळखतात.
माझी चांगल्या पद्धतीची ओळख निर्माण झाली आहे कृषी क्षेत्रातनं. नंतर दुग्ध व्यावसायिक मला ओळखतात. मग हे जे प्रश्न आहे ते शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, हे प्रश्न मांडण्यासाठी. तसंच मी तरुणांचे पण, बेरोजगारांचे पण प्रश्न आहेत. म्हणजे आमच्या गावामध्ये बरीचशीच लोक भरतीचं हे करतात, मग त्यासाठी त्यांना अकॅडमीसाठी त्यांचे जे काय प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न, एक शिकलेला व्यक्ती म्हणून मला विद्यार्थ्यांच्या प्रश्नाची पण जाणीव आहे, तरुणांच्या बेरोजगारीच्या याची पण जाणीव आहे, तसेच शेतकऱ्यांचे प्रश्न माहिती आहेत. मग हे सर्व प्रश्न मांडण्याच्या उद्देशाने मी ठरवले की जर स्वतःच आपण या फील्डमध्ये उतरलो तर तेवढ्या आत्मीयतेनं, तेवढ्या ह्याने लोक आपल्यावरती लक्ष केंद्रित करतील आणि आपला प्रश्न उचलून धरतील.
एक राजकीय व्यासपीठ
हा उद्देश होता की याच्या पाठीमागे एवढाच उद्देश होता की हे लोकांचे प्रश्न, समस्या या सरकारपर्यंत किंवा राजकर्त्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश होता.
पोचत म्हणजे एक लक्षात आलं तुमच्या की जे आता तुम्ही सांगितलं की जसं राजकीय वारीत तुम्ही सहभागी झाला तसा कृषी वारीतलाही तुम्ही अनुभव सांगितलेला आहे.
बरोबर.
आणि कृषी वारीतला अनुभव काय पद्धतीने आलाय, म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, जसं तुम्ही म्हटलं की मगाशी बाबा हे सगळ्या गोष्टी मिळवल्या गरजेचं आहे, शेतकऱ्याला न्याय द्यायचा असेल तर मला राजकीय वारीत सहभागी व्हावं लागलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
आणि त्याही पुढे जाऊन एक दोन निवडणुकीचा तुम्ही समोर गेलेला आहात.
बरोबर.
आणि हे करत असताना तुम्ही हा पण उल्लेख केला की मी वेगळ्या पक्षात पण म्हणजे काम करत आहात.
बरोबर बरोबर.
आता राष्ट्रीय तुमचा पक्ष आहे, New Rashtriya समाज पक्ष आहात, त्याची पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आलेली आहे.
हो, बरोबर. बरोबर बरोबर.
तर आता काही निवडणुका आता आलेल्या आहेत, तर कसं नियोजन तुम्ही करणार आहात?
बरोबर.
झेडपी आहे, Panchayat Samiti आहे, तर ह्याला पश्चिम महाराष्ट्राचं म्हणून तुम्ही कसं काम करणार पुढं?
आता सर्वात महत्वाचा मुद्दा, पहिली गोष्ट आपल्याला त्या फील्डमध्ये उतरावं लागतं.
बर,
जेव्हा आपण त्या फील्डमध्ये, त्या क्षेत्रात उतरू तेव्हा त्या क्षेत्राचा अनुभव, अभ्यास आपल्याला येतो. त्यानुसार आपण तिथनं कार्यक्रम करायला, काम करायला सुरुवात करतो. आता मी ज्या पक्षामध्ये काम करतोय ते आमच्या पक्षाचे नेते आमचे गुटुकडे सर असतील किंवा रामचंद्र गुटुकडे सर असतील, त्याच्यानंतर आमचे RY Gutukade sir असतील, तर या गुटुकडे बंधूंनी मला एक दिशा दिली. कारण आम्ही खासदारकीला सोबत उभे होतो.
हा, म्हणजे मित्र झाला तिथं तुम्ही,
खासदार मित्र तेव्हापासून आमची मैत्री झाली. आमची एकमेकांसोबत म्हणजे चांगल्या गोष्टी शेअर करायला लागलो. लोकांचे प्रश्न, ते लोकांच्या प्रश्नावरती झटत होते, लढत होते. गोरगरिबांना, सर्वसामान्यांचा, म्हणजे 18 पगड जाती, कुठल्याही समाजाचा सर्वांचा पक्ष, जसं छत्रपती शिवरायांनी छत्रपती शासन चालवलं त्या पद्धतीने घुटुकडे बंधूंनी हा पक्ष. आता सांगोला नगर परिषद आम्ही लढवतोय, त्याच्यानंतर बऱ्याचशाच नगर परिषदामध्ये आमचे उमेदवार उभे आहेत. परंतु घुटुकडे सरांचं मला एक आश्चर्य वाटतं की त्यांनी कुठलीही पार्श्वभूमी नसताना त्या आता जे 2024च्या लोकसभेला त्यांनी 3 नंबरचं मतदान घेतलेलं आहे आणि मी आमदारकीला 3 नंबरचं मतदान घेतलं.
आमदार 3 नंबरचं मतदान.
त्यामुळे आमच्या दोघांचं कुठं ना कुठेतरी कनेक्शन चांगल्या पद्धतीने जुळून आलं. आम्हाला लोक, आम्ही कुठल्याही एक रुपयाचे आमिष न दाखवता, कुठलाही एक रुपया खर्च न करता लोक आपल्याला मतदान करतील. असेच तरुण तडफदार लोक जेव्हा राजकारणात येतील, आपली आपल्या चांगल्या सद्बुद्धीनं लोकांचा विकास किंवा लोकांचे प्रश्न मांडतील, तेव्हा 100% की आपल्या ह्याचा म्हणजे तालुक्याचा असू द्या किंवा जिल्ह्याचा असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्राचा असू द्या, मतदारसंघाचा असू द्या किंवा महाराष्ट्र राज्याचा असू द्या, असे जर नवनवीन चेहरे जर आले.
मतदारसंघाचा असू द्या,
आता जर बघितलं तर राजकारणामध्ये सगळी भेळ मिसळ झालेली, कुठला पक्ष कोणाचा, बीजेपी पूर्वाचा वेगळा होता, तर बीजेपी मध्ये आता बरेचसेच लोक काँग्रेसचे आहेत, काँग्रेसची विचारधारा असणारे पक्ष वेगळे आहेत, राष्ट्रवादीची विचारधारा असणारे लोक वेगळे आहेत.
म्हणजे युती असं असं मिक्सिंग
म्हणजे कोणीही कुठल्या विचारधारेवरती टिकणारी लोक राहिलेली नाहीत. म्हणून मी तरुणांना एक विनंती करतो की जे तरुण आहेत तुम्ही बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून, बाकीच्या दुनियादारी वगैरे बाजूला ठेवून थोडंसं याच्यामध्ये उतारा, कारण आपले एक स्वतःचा अजेंडा निर्माण करा, स्वतःचं एक हे निर्माण करा आणि त्याच्यामार्फत वलय निर्माण करून तुम्हीही स्वतः चांगल्या पद्धतीनं राजकीय क्षेत्रामध्ये सक्सेस होऊ शकतो.
म्हणजे राजकीय क्षेत्राकडे म्हणजे सक्सेस होऊ शकतो.
सर्वात महत्वाचा मुद्दा आता आपल्या, आता आम्ही पश्चिम महाराष्ट्राचं जाऊ द्या, पण परंतु मान खटावमध्ये मी आता माझे उमेदवार न्यू रासप पक्षामार्फत उभे करणार आहे. तर न्यू रासप पक्षामार्फत उमेदवार उभे करण्यासाठी मला एक गोष्ट सांगा की आता जिल्हा परिषद आज झाल्या, Panchayat Samiti झाल्या, इथून पाठीमागच्या झालेल्या आहेत, पण एकाही जिल्हा परिषद सदस्याचं नाव किंवा Panchayat Samiti सदस्याचं नाव इथल्या कुठल्याही मतदारांना माहित नाही. मग तो विकास, मग त्याच्या विकासाचं काय माहित असणार आहे? एक जिल्हा परिषद सदस्य काय काम करू शकतो ते आम्हाला माहित आहे, मी स्वतः इंजिनियर आहे. PWD मध्ये कशी कामं काढायची असतात किंवा कुठून काय करता येतात,
म्हणजे कशी कामाची पद्धत माहिती आहे तुम्हाला,
रस्त्याची कामं जी असतात ते सगळं म्हणजे झेडपीच्या अंतर्गतच चालतात. बरीचशीच कामं Panchayat Samiti झेडपीच्या अंतर्गत होत असतात, परंतु हे झेडपी आणि पंचायत समितीची जी लोक आहेत किंवा सदस्य म्हणून आपण निवडून दिले किंवा अध्यक्ष म्हणून ते झालेले आहेत, तर त्यांनी त्यांचं कुठल्याही पद्धतीत त्यांचंच नाव लोकांना माहित नाही, तर त्यांच्या विकासाबाबतीत किंवा त्यांना काम मागायला कोण जाणार आहे?
बरोबर.
म्हणून मी माझ्या पूर्ण ताकदीनुसार मी काय करणार आहे की आता जिल्हा परिषद सदस्य असू द्या किंवा Panchayat Samiti सदस्य असू द्या, ही लोक खूप चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो. त्याची स्ट्रॅटेजी अशी आहे की एखादा खासदार आहे तो त्याच्या तालुक्यातल्या आमदारांना प्रश्न विचारू शकतो, आमदार जे आहेत ते त्याच्या झेडपी सदस्यांना प्रश्न विचारतात आणि झेडपी सदस्य जे आहेत ते पूर्णपणे पण पंचायत समितीवाल्यांना, पण पंचायत समितीच्या सदस्यांना हे असतात आणि पंचायत समितीचे सदस्य हे आपले ग्रामपंचायतमध्ये जे सदस्य आहेत त्यांना प्रश्न विचारतात आणि त्यांच्यामार्फत त्यांचे प्रश्न त्यावरून खालती ते प्रश्न असे मांडले जातात.
Panchayat Samiti सदस्य, पंचायत म्हणजे असं हे
आता आपल्या इथं तशी कुठेही सिस्टम दिसत नाही. यांचे जे प्रश्न आहेत, त्यांचे जे काय अडचणी आहेत, अडीअडचणी आहेत, ते डायरेक्ट स्वतः Panchayat Samiti जाऊन लोकांना समजतात. कधी Panchayat Samiti सदस्य किंवा झेडपी सदस्य इथं कधी भेटायला किंवा लोकांच्या बांधावरती कधी गेलेलं नाही. मी प्रत्येकाच्या बांधावरती गेलोय. मी कुठल्या कांद्याचा दर असतील त्याचा दर असू द्या, दुधाचा दर असू द्या किंवा विद्यार्थ्यांची येता जाता प्रवासाची ही असू द्या, प्रत्येक गोष्टीवरती मी लक्ष असतंय माझं. किंवा एखाद्या ह्याच्यावरती कुणाला न्यायदान वगैरे आहे समजा, न्यायाची भूमिकेमध्ये पण भरपूर लोक असतात. आता त्या डॉक्टर मुंडे वगैरे आहेत, त्यांच्यावरती झालेला संपदा मुंडे, त्यांचाही जो विषय आहे तोही आम्ही आमच्या पद्धतीने मांडलेला आहे.
संपदा मुंडे.
म्हणजे जे असे जे प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न आहेत, हे झेडपी सदस्य, Panchayat Samiti सदस्य ज्यांनी मांडायचे असतात, खालच्या लेवलचे सदस्य ज्यांनी मांडायचे असतात, ते प्रश्न त्यांनी आयुष्यात कधी मांडले नाहीत. मग त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करण्यासाठी आपण या प्रवाहामध्ये जाणार आहे. आणि आपले जेवढ्या आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जेवढे जास्त होतील तेवढे उमेदवार न्यू रासप पक्षामार्फत आम्ही उभे करणार आहे.
उभे. आता प्रश्न असा आहे, खरं तर आता तुम्ही तरुण आहात, इंजिनियर आहात, तर आता जी काही झेडपी पंचायत समितीच्या निवडणूक होत आहेत आणि त्यानंतर ग्रामपंचायतीच होणार आहे, थेट सरपंचच आहे, तर कसं तुम्ही संधी देणार?
बरोबर. बरोबर. हो. बरोबर.
म्हणजे तरुण वय असं म्हणजे कसं आता तुमच्याकडे आहे, ते एक आता तुमच्याकडे हे आहे.
आता माझं सगळ्यात महत्वाचा मुद्दा आमचा असा राहणार आहे की आम्ही उमेदवार किती ताकदीचा आहे. ताकदीचा म्हणजे नुसता पैशाने किंवा सगळ्या गोष्टीने असं नाही, त्याचा जनसंपर्क किती आहे, त्याचं लोकांमध्ये बसणं उठणं किती आहे, त्याचं लोकांशी कनेक्शन कशा पद्धतीचं आहे, त्याचे लोकांशी संबंध कसे आहेत, हे निकष, या निकषावरती मी म्हणजे जेवढी माझ्याकडे पश्चिम महाराष्ट्र जबाबदारी आहे, त्या निकषावरती मी आमचे उमेदवार देणार आहे, असा विषय राहील.
हा, लोक म्हणजे हे निकष असणार आहे तुमच्याकडे. म्हणजे हा तुम्ही म्हणजे निकष इतरापेक्षा वेगळे लावलेले आहेत तुम्ही. आबा, खरं तर तुम्ही खूप चांगलं सांगितलेलं आहे झेडपी पंचायत समितीची तिकीट देताना काय निकष लावणार आहात आणि खरं तर हे निकष अगोदर तुम्ही सांगितलं, त्याच्यामुळं तरुणांना यामध्ये अजून काम करण्याचा वाव आहे, वेळ आहे, त्याच्यामुळे नक्कीच या निकषामध्ये बसण्याचा ते प्रयत्न करतील.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आता पुढे प्रश्न पडतोय की आबा आता ग्रामपंचायतीची निवडणूक आहे आणि थेट सरपंच पण आहे, त्याच्यामुळे त्याची तुम्हाला ह्याच्यानंतर लगेच तयारी करावी लागणार आहे, तर त्याची तयारी आता चालू आहे का?
बरोबर. बरोबर.
म्हणजे
विषय असा आहे की कोणतंही इलेक्शन असू द्या किंवा कोणतीही निवडणूक असू द्या, ती कुठल्या कमी नसते किंवा मोठी नसते किंवा छोटी नसते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक निवडणूक ही त्या त्या ताकदीवरती त्या त्या ह्याच्यावरती जोमानेच आपल्याला हे करावं लागते. मी जरी स्वतः ग्रामपंचायत किंवा त्या तिथपर्यंत नसलो तरी पण माझ्या पद्धतीने माझे जे काही उमेदवार असतील किंवा माझे जे काही लोक असतील आपल्या पक्षामार्फत असतील, तर मी ते उमेदवार माझ्या ताकदीनं, मी तेवढ्या मोठ्या ताकदीनं मी उभे करणार आहे.
पक्षाच्या न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचे आणि त्याची यंत्रणा चाचपणी किंवा त्याची पद्धतीने सुरू आहे,
त्याची पद्धत आता ते सुरूच आहे. कारण ज्या पद्धतीनं लोकांच्या समस्या सोडवणारे, लोकांचे प्रश्न मांडणारे असे बरेचसेच कार्यकर्ते मला येऊन भेटतात, त्यांची माझी चांगल्या पद्धतीने हे आहे, संपर्क आहे त्या लोकांचा.
संपर्क आहे,
मग त्या असे जे तरुण पोर आहेत किंवा तरुण जे हे आहेत की ज्यांना काही ना काहीतरी आपल्या गावासाठी,
राजकीय वारीत किंवा राजकीय क्षेत्रात येऊची इच्छा आहे त्यांची.
तालुक्यासाठी, याच्यामध्ये त्यांना ज्यांना काम करायचं आहे त्या सर्वांना आपण चांगल्या पद्धतीची संधी देऊयात.
आबा, खरं तर हा तुमच्यासाठीच महत्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
प्रश्न अशा मते की लोकसभेचा उमेदवार विधानसभेची निवडणूक लढवतात, आता विधानसभेची निवडणूक झाली का आता झेडपीची निवडणूक लढवणार का?
बरोबर. बरोबर, 100%.
तर कसं ते तुम्ही त्या निवडणुकीचा म्हणजे विचार आहे भविष्यात उतरण्याचा,
विचार म्हणजे आतापर्यंत सुरुवात आपण केली लोकसभेनं. लोकसभेमध्ये आपण एक तो जो त्या लेवलचा जो अनुभव आहे त्याच्यापेक्षा तो आता इथं जे इलेक्शन आहे ते त्याच्यापेक्षा खूप छोट्या पद्धतीनं कार्यकाल राहतो. म्हणजे त्या पद्धतीनं फक्त इथं कॉम्पिटिशन जास्त आहे, तिथं आपल्याला काय जास्त अगदी आपण निवडूनच येणार म्हणून आपण हे नव्हतं, फक्त एक प्रकारची माहिती घ्यायची होती, कशा पद्धतीनं कारभार चालतो, कशा पद्धतीने व्यवस्था असते, प्रक्रिया कशा पद्धतीने असते, किंवा आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टीची कागदपत्राची आवश्यकता असते, तसंच आपल्याला काय काय भरावं लागतं, आपल्याला काय काय इथिक्स फॉलो करावं लागतात, आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी सांभाळाव्या लागतात, आपल्याला प्रचार प्रसार करताना काय काय माध्यम वापरावे लागतात, कुठले माध्यम, इलेक्ट्रॉनिक माध्यम असू द्या किंवा आपले मेसेज, मोबाईल वगैरे कशा पद्धतीनं त्याला, बरोबर, ही सर्व जी प्रचार यंत्रणा ती कशा पद्धतीने राबवायची असते ते मी तिथं शिकलो.
म्हणजे अर्जाची प्रक्रिया म्हणा ती किंवा ते सगळे माहिती असणं गरजेचं किंवा कार्यकर्ते त्यात प्रचार यंत्रणा कशी कार्यकर्त्यांनी राबवावी
त्यानंतर त्याचा उपयोग मला विधानसभेला झाला.
विधानसभेला झाला.
विधानसभेमध्ये मी त्या पूर्णपणे पुरेपूर वापर करून मी चांगल्या पद्धतीचं वोटिंग घेतलं आणि 3 नंबरचं मतदान मी घेतलेलं आहे. मग आता झेडपीला ह्या 3 नंबरचा वापर करून मी किमान
म्हणजे 3 क्रमांकाचा फायदा तुम्हाला इथं.
कुठल्याही पद्धतीत मी किमान एक 4-2 तरी सीटा झेडपीच्या निवडून आणण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. हाच माझा प्रयत्न राहणार आहे की बाबा माझ्या म्हणजे माझ्या पक्षाच्या मार्फत आणि माझ्या याच्या मार्फत मी माझ्या तालुक्यामध्ये सुरुवातीला एक जिल्हा परिषद पंचायत समितीचे एक 4 ते 5 सीटा आपल्याला निवडून आणायच्या आहेत, अशा पद्धतीने माझं आता सध्या काम सुरू आहे.
आता अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे खरं तर आता थेट सरपंच आहे आणि थेट सरपंच म्हटलं तर एक काम करायला 5 वर्ष खूप मोठी संधी मिळते.
बरोबर बरोबर बरोबर
आणि काही वेळेला असं होतंय की पंचायत समितीचं असू द्या, झेडपीचं असू द्या, काही वेळेला ऍडजस्टमेंट करून खालच्या ह्याच्यावर जावं लागतं.
बरोबर.
तर तसं जर आलं तर ग्रामपंचायतीच्या मैदानात थेट सरपंच केलं काय आहे का विचार?
थेट सरपंचकीचा विषय असा आहे की आता आमच्या गावामध्ये, वडगाव गावामध्ये आमच्या महिला आरक्षण आहे. आता प्रत्येक वेळी मी माझाच उमेदवार किंवा माझ्या घरचाच उमेदवार द्यावा असा काही नियम नाहीये किंवा अट नाही. मला माझ्या त्या क्वालिटीचा किंवा पक्षासोबत एकनिष्ठ राहून काम करणारा एखादा चांगला महिला उमेदवार भेटला, शिक्षित, चांगल्या पद्धतीचं शिक्षण असलेला किंवा ज्यांना त्या पद्धतीची माहिती असलेला, तो उमेदवार बघून त्या पद्धतीचं नियोजन माझ्या त्या पद्धतीने राहणार आहे.
पुढचा उमेदवार बघून तुम्हाला तो उमेदवार म्हणजे तिथे तुमची तयारी पूर्ण झालेली आहे.
झालेले आहे तयारी पूर्णपणे, मी आता पूर्ण तयारीनेच उतरलेलो आहे.
कारण कसं आहे, निवडणुका कुठल्याही क्षणी झेडपीच्या लागणार हे लोकांना माहीत झालंय, ती संपते तोपर्यंत पुढची निवडणूक लागणार आहे.
बरोबर बरोबर
आबा, खरं तर बऱ्याच गोष्टीवर आपण बोललो, असे मनमोकळेपणाने बोललेलो आहोत.
बरोबर बरोबर
काही वेळेला तुम्ही थोडी प्रखर भूमिका मांडली, शेतकऱ्यासाठीच मैदानात उतरले, शेतकऱ्याचं सुपुत्र म्हणून तुम्ही सांगितलेलं आहे.
बरोबर बरोबर
पण आणि हे सर्व करत असताना बाबा राजकीय व्यासपीठाची गरज आहे आणि ह्या राजकीय व्यासपीठाच्या गरजेसाठी मी राजकीय वारीत सहभागी झालेलो आहोत आणि हा माझा प्रवास सुरू राहणार आहे पुढं.
बरोबर आहे. बरोबर बरोबर
आणि मग पक्ष आज म्हणजे जे जे पक्षाची आपल्याला मदत होईल त्या पक्षाचे आहेत.
बरोबर
खरं तर तुम्ही अनेक गोष्टी माणदेश भूषणशी दिलखुलासपणे बोलला, काही ठिकाणी परखड मत मांडले.
बरोबर बरोबर.
तुम्हाला माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि तुमचा जो राजकीय प्रवास आहे या प्रवासास माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
मनपूर्वक धन्यवाद. बरोबर. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.